मुलींच्या पत्रिकेमध्ये मंगळ आणि गुरुग्रहाला अतिशय महत्त्व असतं, पण मंगळ जास्त महत्त्वाचा असतो आणि मुलीच्या पत्रिकेमध्ये शुक्र पाहावा लागतो. जर मुलीच्या पत्रिकेमध्ये मंगळ कुठल्या राशीबरोबर स्थित आहे, बसलेला आहे, त्याबरो प्रमाणे आपल्याला कळतं की जोडीदाराचं आयडेंटिटी काय आहे, त्याचं व्यक्तिमत्व कसं आहे, ते आपलं चांगल्या पद्धतीने समजून येतं. तर एक सरासरी तुम्ही तुमची जर पत्रिका असेल तर तुम्ही त्यातमध्ये बघू शकता. तर मी तुम्हाला सांगते आता, जर तुमचा मंगळ वृषभ राशीमध्ये किंवा तुला राशीमध्ये असेल तर तुम्हाला जोडीदार श्रीमंत मिळतो आणि रिसोर्स करणारा असतो, काही ना काही काही ना काही तो करणारा तुम्हाला भेटतो, म्हणजे ॲक्टिव्ह पर्सन असतो आणि पैशाने पण त्याची श्रीमंती असते आणि त्याच्या मनाची पण श्रीमंती असते. तसंच जर मंगळ तुमचा फायर साईन म्हणजे आपण म्हणू शकतो aries बसलेला असेल, म्हणजे मेष राशीत बसलेला असेल, तर असे असा जो तुमचा जोडीदार असतो तो इम्पल्सिव्ह असतो, एनर्जेटिक असतो आणि त्याला काही ना काही काही ना काही काहीतरी करायचं असतं, त्याला खूप स्वतःला ॲडव्हेंचर्स एक्सप्लोअर करायचं असतं. तर तुमचा जो जोडीदार असेल तो तर अशा व्यक्तिमत्वाचा असतो. तिसरं आपण बघूया की जर मंगळ सिंह राशीमध्ये, पुन्हा फायरी साईन आली बघा, तर त्याच्यामध्ये जर मंगळ असेल सिंह राशीमध्ये तर असा जो तुमचा जोडीदार असेल तो त्याला स्पोर्ट्समॅन असेल, एनर्जेटिक असेल, रॉयल असेल, लॉयल असेल आणि त्याचप्रमाणे तो ऑथॉरिटीवाला पण असेल, स्ट्रॉंग असेल, त्याला लोक समाजामध्ये त्याला मान सन्मान असेल, असा तुमचा जोडीदार तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे नेक्स्ट जे आहे, जर मंगळ मकर राशीमध्ये असेल, कारण मकरेमध्ये मंगळ हा उच्चीचा होतो, त्यावेळेला तुमचा जो जोडीदार असतो तो करिअरिस्टिक असतो, अतिशय उत्तम अशी एनर्जी असते आणि कॉन्फिडन्स खूप चांगला असता असतो त्यांच्यामध्ये. आणि जास्त मी असं म्हणेल की करिअर ओरिएंटेड बरोबर तो करिअरलाच जास्त महत्त्व देणार असेल, तो असं म्हणेल की माझंही मी माझ्या करिअरला जेवढं इम्पॉर्टन्स देतो तो आपल्या जोडीदाराला पण तो सांगेल बायकोला की तूही तेवढंच करिअरला इम्पॉर्टन्स दे. आणि करिअरस्टिक करिअरमध्ये काहीतरी करणारी जर मुलगी असेल त्याच मुलीशी तो लग्नही करेल. तर असं हे मंगळावरून आपल्याला आपल्या जोडीदाराचं व्यक्तिमत्व कळतं.